आणि ही गोष्ट आहे ना तो आपल्या एका मित्राला बोलत असतो. अमित नाही हा मित्र, नीट ऐकून घ्या. चार मित्र बसलेले असतात त्याच्याच गल्लीतली आणि त्यांच्यातल्या एकाच्या अंगामध्ये अमितची आत्मा आलेली असते आणि तो ही सगळं गोष्ट आहे ना तिकडे बोलत असतो. जेव्हा ती चार मित्र बसून दारू प्यायला बसलेले असतात तेव्हा त्यांच्यातला एक बोलतो, अरे यार खूप दिवस झाले अमित आला ना यार, नाही घरी आहे ना कुठे आहे, दिसत पण नाही तो आजकाल. तर दुसरा बोलतो, अरे मी तुला माझ्याबद्दल कधीपासून बोलतोय एवढा, तुला अजून कळालं नाही. शेवटी तो गणेश असतो. त्याचे मित्र त्याला कानाखाली मारतात आणि बोलतात, गणेश तू काय बोलतो रे फालतूपणा. तो बोलतो, नाही मी अमितच आहे आणि मला खरंच खूप पैसे पाहिजे आणि मला खूप पैसे कमवायचे खरंच असं. आणि शेवटी जेव्हा त्या मित्राला कळते की बाबा ह्याच्या अंगामध्ये आत्मा आली आहे, गणेशच्या अंगामध्ये अमितची, तर ते लोक घाबरून तिकडून पळून जातात. आता गणेश रात्रभर घरात म्हणजे धिंगाणा घालतो पूर्ण, मला पैसे पाहिजे, मला पैसे पाहिजे, मला खूप पैसा कमवायचा आहे, मला दारू पाहिजे, असं बोलत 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 शेवटी आता बघा कसं आहे ना की आपल्या चाळीमध्ये ना असाही कोणतरी असतोच की तो भूतही काढतो. कोणतरी चाळीतला एक व्यक्ती येतो आणि त्याच्या अंगातला अमितची जी आत्मा असते ती बाहेर काढतो आणि विचारतो की तुला काय काय पाहिजे. तो तुम्हाला खूप पैसे पाहिजे, दारू पाहिजे. त्याला त्या दोन्ही गोष्टी देतात आणि शेवटी तो त्या त्या शरीरातून निघून जातो.